नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. किचनमध्ये लागणाऱ्या दोन वस्तू दाखवणार आहे बघा, व्हिडिओ पूर्ण पहा. इथं बघू शकता तुम्ही, हा असा मी कपडा घेतला आहे, हा कॉटनचा कपडा घेतलेला आहे मी. सर्वांच्या घरी चपातीचा डबा हा असतो, त्यासाठी आपण roti maker म्हणू शकता तुम्ही, ते शिवणार आहे. असं चपातीच्या डब्याच्या आतून बाजून केवढा आकार आहे त्या प्रमाणे कट करून घ्यायचा. मी इथं या प्लेटच्या प्रमाणे कट करून घेते बघा. या प्रकारे हे असे सेम चार भाग कट करून घ्यायचे. चपातीच्या डब्याच्या आतल्या बाजूनं जेवढा आपलं माप असते त्या प्रकारे घ्या. आणि इथं कॉटनचा कपडा वापरत आहे मी. मी डबल कपडा घेतलेला आहे. हे बघा, या प्रकारे आखून ते कट करून घ्यायचं हे आणि अशी एक पट्टी काढून घ्यायची. मी तो जागा उरलेला आहे म्हणजे कपडा आहे तिथंच काढून घेते बघा. आता हे पूर्ण कट करून दाखवते. या अशा प्रकारे हे गोल चार भाग आणि ते दोन भाग असे कट करून घ्यायचे पूर्ण. तुमचा चपातीचा डब्बा जर मोठा असेल तर तुम्ही यापेक्षा मोठा आकार घेऊ शकता. या प्रकारे घ्यायचं. आता ते शिलाई मशीनवरती शिवून घ्यायचं. सरळ बाजूने ठेवून घ्यायचे असे आणि शिलाई मारून घ्यायचे, म्हणजे तो परतणार आहे अजून कपडा. उलट्या साईडनं शिलाई मारून घ्यायची, सरळ बाजू ही आत ठेवायची या प्रकारे. आता शिलाई मशीनवर दाखवते बघा. ही आधी पट्टी परतून घेऊया आपण. दोन्ही साईडला शिलाई मारून ती परतून घ्यायची. आपल्याकडे घरातच कुठले तरी कॉटनचे कपडे वगैरे असतात, त्याचा वापर तुम्ही असा करू शकता बघा रोटी मेकरसाठी. आणि गरम गरम चपाती जर आपण डब्यामध्ये तशीच घातली तर ओली होते, त्यामुळे असं घातला तर छान कॉटनच्या कपड्यामध्ये छान राहते बघा. आता ती पट्टी आपण शिवून बाजूला ठेवली. आता ह्याला शिलाई मारून घेऊया बघा.
सरळ बाजू आतमध्ये आहे, उलट्या साईडनं अशी गोल शिलाई मारून घ्यायची आणि थोडासा जागा सोडायचा, कारण ते परतून घेण्यासाठी म्हणून. हा असा कपडा माझा कॉटनचा घरीच होता, त्याच कपड्यामधून मी बनवत आहे. तुमच्याकडे सुद्धा तुमच्याकडे न वापरत असलेल्या कपड्याचा, म्हणजे जुन्या जर तुम्ही ड्रेस वापरत नसाल त्याचाही कपडा घेऊन तुम्ही शिवू शकता. ह्या अशा प्रकारे दोन्ही भाग मी शिवून घेतले आहे आणि हा एवढा भाग सोडलेला आहे बघा, त्यामध्ये परतून घ्यायचं आणि ही पट्टी पण त्यामध्ये ही अशी घालून घ्यायची आहे बघा, म्हणून तेवढा जागा सोडलेला आहे मी. आणि ती परतून घेतो दाखवते बघा. आता इथं मी हे दोन भाग परतून घेतले आहेत बघा. आता ती पट्टी त्याला जॉईन कशी करायची ते बघा. तेवढा जागा सोडलेला आहे, त्यामध्ये दोन्ही साईडला सेम सोडला आहे बघा जागा मी, त्याच्यामध्ये ती तशी आतमध्ये घालून शिलाई मारून घ्यायची वरून, ह्या अशा प्रकारे. तुम्ही घरात जर तुमची शिलाई मशीन नसेल तुम्ही हाताने शिवून शकता बघा. थोडंच शिलाई मारायचं आहे, फक्त राऊंड आणि एक पट्टीसारखी शिवायची आहे. अगोदर एक भागाला जोडून घेतला, नंतर दुसऱ्या भागाला. आता याचा उपयोग कसा करायचा ते दाखवते बघा. रोटी मेकरचा छान अशी छोटीशी रोटी मेकर तयार आहे, कॉटनच्या कपड्याचा रोटी मेकर. ही अशी चपातीच्या डब्यामध्ये ठेवून घ्यायची, त्यावरती भाकरी, तुमची चपाती काय असेल ते, म्हणजे काय बनवलं असेल ते ठेवायचं, त्याच्यावरती परत ते झाकण ठेवायचं. कॉटनचा कपडा असल्याने छान गरम राहू शकते बघा. अशा प्रकारे रोटी मेकर तयार आहे. आता मी दुसरा व्हिडिओ दाखवते बघा. किचनला उपयुक्त असा व्हिडिओ आहे हा, पण पूर्ण पहा. त्यासाठी मी असा इथं कॉटनचा एक कपडा घेतलेला आहे. हा माझा जुन्या ड्रेसचा कपडा आहे. हा असा आयताकृती कपडा घेतला आहे बघा. आता त्याची मापे बघूया. असा उंचीला तो दहा इंच आहे आणि त्याची रुंदी पंचवीस इंच आहे. ह्या अशा प्रकारे एकच कपड्याचा उपयोग करून शिवूया. आणि इथं मी अशा दोन पट्ट्यासारख्या म्हणजे पट्टी टाईप काढून घेतलं होतं बघा. एक एक इंचाच्या अठ्ठावीस इंच लांबी घेतली होती त्याची. ह्या अशा दोन पट्ट्या आणि एक आयताकृती कपडा असं याचं कटिंग आहे. आता ते शिवायला घेऊया. सर्वात आधी मी त्या नॉड तयार करून घेतल्या. म्हणजे तुमच्याकडं जर रेडीमेड अशी कुठली तरी नॉड असेल किंवा नाडी म्हणू शकता तुम्ही असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. मी त्या ड्रेसापासून तयार केली आहे, त्याच ड्रेसाच्या कपड्यापासून. मी न वापरत असलेला माझ्याकडे ड्रेस होता त्याचा इथं मी वापर केला आहे. ह्या अशा शिवून झाल्यानंतर साईडला ठेवूया. आता बघा हे कसं शिवायचं. चांगली बाजू आतमध्ये घेतली आहे बघू शकता तुम्ही. आणि वरच्या साईडला इथं टेपच्या सहाय्याने वरून असं तीन इंचवरती एक टिक करून घ्या, खून करून घ्या तिथं वरून तीन इंच. तसंच त्या साईडला पण करून घ्या, दुसऱ्या साईडला पण. आणि इकडून बाहेरच्या बाजून अर्धा इंचवरती अजून एक अशी टिक करून घ्या, अर्धा इंच ह्या साईडला अर्धा इंच, त्या साईडला पण अर्धा इंच. आणि त्याला थोडे छोटेसे कट मारून घ्या अर्धा इंचपर्यंत दोन्ही साईडला, कारण ते आपण फोल्ड करून शिवून घेणार आहोत त्याच्यामध्ये नॉट घालण्यासाठी. दोन्ही साईडलाही कट करून घ्या अर्धा इंच या मापावर. आता ते शिवून घ्या. हे असं एका साईडला सिंगल फोल्ड करून शिवून घ्या अगोदर, म्हणजे साईडचे दोन्ही भाग इकडनं पण तिकड, आणि असं एक सिंग अजून एक फोल्ड करून व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. या साईडला हे असं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. दोन्ही साईडला सेम करायचं. तीन इंच उं-, उंचीला साईडला अर्धा अर्धा इंचला कट करून हे असं पूर्ण दोन्ही जोडून घेतले बघा मी. आता ते साईडनं शिलाई मारून घ्यायची.
एकदम सोपी आहे. तुम्ही नवीन जरी कपड्याचा वापर केला नसेल तर तुमच्या घरातील म्हणजे तुम्ही न वापरत असलेला ड्रेस असतोय त्याचा कपड्याचा वापर करून तुम्ही ह्या अशा ट्राय करू शकता बघा, घरातील वस्तू लागणाऱ्या. आता ती पूर्ण शिवून झाली आहे, परतून घेतली मी. आता याच्यामध्ये नॉड कशी घालायची ती बघा. अगोदरच पहिल्यांदा शिवून ठेवल्या आहेत त्याच नॉड घ्यायच्या. आता ह्या कशा घालायच्या बघा, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. एक इकडं एक इकडं या प्रकारे. त्यामध्ये आता कसं घालायचं, एका साईडनं त्या साईडला घ्यायची, त्या साईडनं मग इकडं बाहेर काढून घ्यायची ती. आता एक नॉट झाली, आता दुसरी नॉट इकडून घालून घ्यायची. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता म्हणजे तुम्हाला समजेल. आता ती ह्या साईडनं काढून घ्यायची बघा बाहेर अशा प्रकारे. साईडचं पण शिवून घ्यायचं, जॉईन करून घ्यायचं ते. या अशा प्रकारे पोटली बॅगसारखी तयार होते बघा. याला पोटली बॅगही म्हणू शकता तुम्ही. त्याचा आपण वापर किचनमध्ये करणार आहोत. कशा प्रकारे करणार आहोत ते आता बघा. आता आता सर्वांच्या घरी किचनमध्ये हा खलबत्ता असतो, आमच्या भाषेत तरी खलबत्ता म्हणतात. त्याच्यावरती काही धूळ पडू नये, घाण होऊ नये म्हणून असा पॅक करून तुम्ही ठेवू शकता बघा. दोन्ही एक सोबतच राहते, त्याचा वरचा दगड पण आणि ते पण. हे असं त्यामध्ये घालून घेऊन मग पॅक करून घेऊ शकता. हे अशी नॉड ओढल्यानंतर गाठ मारूनही ठेवू शकता तुम्ही, नाहीतर तसंच ठेवू शकता. प्रत्येक वेळा धुवायला किंवा पुसायला लागत नाही बघा. हे असं करून ठेवला तर तुम्ही छान राहतंय, त्यावरती झुरळ वगैरे पण फिरू शकत नाही. आणि तुम्ही किचन ओट्यावरती सुद्धा असं बांधून ठेवू शकता. ओपन करायच्या वेळी बघू शकता तुम्ही, हे असं ओढला तर लगेच ओपन होऊ शकतं. असं बंद करायचं, असं ओपन. घरात लागणाऱ्या अशा दोन युजफुल वस्तू मी दाखवल्या आहेत. तुम्हाला हे व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.